Elon Musk जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस. त्याचा उगाचच एक भला मोठा स्टॅच्यू हायवेच्या बाजूला बांधून ठेवलेला आहे. का सांगते. बाय the way, Elon मस्कची टेस्ला नावाची कंपनी तर आहेच आहे, पण स्पेस एक्स नावाची कंपनी आणि मला असं वाटतं की त्या कंपनीमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीकडे सायबर ट्रक आहे. चला तुम्हाला दाखवते यामागची स्टोरी. साऊथ पाद्रे आयलंडवरती बोका चिका नावाची एक जागा आहे. I know, नावं इतके वियर्ड आहेत. तर बोका चिकामध्ये आहे स्पेस एक्सचा स्टार बेस. म्हणजे स्पेस एक्स कंपनीचं जे मेन ऑफिस आहे त्याला स्टार बेस असं म्हणतात आणि ते बोका चिका नावाच्या बीचवरती आहे. तर आम्ही ठरवलं की चला जाऊया आपण ते ऑफिस बघूयात. आता ऑफकोर्स त्या ऑफिसच्या आत जाता येत नाही, बाहेरून बघता येतं. तर तिकडे जात असताना हायवेच्या बाजूला आम्हाला अचानक दिसला इलॉन मस्कचा खूप मोठा स्टॅच्यू. म्हणून आम्ही गाडी साईडला घेतली आणि तिथे उतरल्यानंतर असं कळालं की तिथे नुसता स्टॅच्यू नाही आहे, तर इलॉन मस्कचं एक खूप मोठं असं आर्टिस्टिक पेंटिंगसुद्धा आहे. थोडा रिसर्च केल्यानंतर असं कळालं की बोका चिका हे खूप छोटीशी अशी जागा होती टेक्सासमध्ये, जी कुणालाही माहिती नव्हती. पण इलॉन मस्कने ज्यावेळेस त्याची कंपनी तिथे स्थापन केली आणि त्याचं ऑफिस तिथे बांधलं, त्यावेळेस ती जागा खूप प्रसिद्ध झाली, तिथे टुरिझम वाढलं आणि त्यामुळे तिथल्या लोकल लोकांनी इलॉन मस्कवरती असलेल्या प्रेमाखातीर असं खूप मोठा स्टॅच्यू बांधला आहे. त्याचं एक मीम व्हायरल गेलं होतं, जे इलॉन मस्कनी स्वतः ट्विटरवरती शेअर केलं होतं. त्या खऱ्या पेंटिंगचं एक मोठी प्रतिकृती त्यांनी तिथे लावली आहे, which is very weird, but that's okay. आता लोकांचं प्रेम आहे, त्यामुळे त्यांनी ते तसं तिथे तयार करून ठेवले. बट येऊया मेन मुद्द्याकडे. स्टार बेसची जी रॉकेट लॉन्च साईट आहे ना, ती तुम्हाला खूप जवळून बघता येते, पण ऑफकोर्स तुम्हाला एकदम त्या साईटवरती जाता येत नाही. ही एक खूप मोठी कंपनी आहे, त्यांची प्रोटोकॉल्स आहेत, त्यामुळे ते जवळ कुणालाही येऊ देत नाही. आता तुम्ही इथे बघू शकता, हा आहे स्टार बेस जो तुमच्या डाव्या बाजूला दिसतोय. आणि इकडे जात असताना आम्हाला दिसला खूप सारे टेस्लाचे ट्रक. टेस्ला ही इलॉन मस्कची कंपनी आहे, स्पेस एक्ससुद्धा इलॉन मस्कचीच कंपनी आहे आणि त्यामुळे त्यांनी स्पेस एक्समध्ये ऑफिसच्या कामासाठी एम्प्लॉईजला सायबर ट्रक चालवायला दिलेत आणि त्यामुळेच तिथे खूप सारे सायबर ट्रक बघायला मिळतात. तुम्ही ज्यावेळेस बोकाचिका बीचवरती पोहोचता त्यावेळेस तुम्हाला रॉकेट लॉन्च साईट खूप जवळून बघता येते. ह्या एक छोटासा सुंदरसा असा बीच आहे आणि अगदी बाजूला रॉकेट लॉन्च साईट आहे. So there is nothing else but only this things. So तुम्ही त्या स्टार बेस मेन ऑफिसच्या जवळ दोन मिनटासाठी गाडी पार्क करू शकता. व्हिजिटर पार्किंगसारखी छोटीशी जागा आहे जिथे उभा राहून आम्ही फटाफट फोटो काढले आणि परत गाडीत बसलो आणि निघालो. त्यामुळे जर तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करणार असाल तर अशा रॉकेट लॉन्च साईट तुम्हाला एवढ्या जवळून कुठे बघता येणार नाही आहेत. त्यामुळे जर तुम्हाला आवड असेल तर या ठिकाणी नक्की भेट द्या.